नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची अलौकिक दैवी शक्ती आपल्या भक्तांचे गुप्त रक्षण अत्यंत अदृश्य पण प्रभावी पद्धतीने करत असते. अनेकदा आपल्याला कळतही नाही की काही संकटे टळलीत, काही अडथळे लयाला गेलेले आहेत, पण हे सगळे घडते आहे कारण आपल्या जीवनाला महाराजांचे गुप्त कवच लाभलेले आहे. जे भक्त प्रामाणिकपणे श्रद्धेने नामस्मरण, सेवा आणि भक्ती करत असतात त्यांच्या आयुष्याला महाराजांचे गुप्त रक्षण नेहमीच असते. कधी एखाद्या अनपेक्षित माणसाच्या रूपाने तर कधी आपल्या अंतकरणामध्ये उठणाऱ्या सहज जाणीवेने स्वामी आपल्याला योग्य निर्णयाकडे वळवतात. महाराजांची रक्षणाची क्रिया खूप सूक्ष्म आणि गूढ असते की बरेचदा ती लक्षातही येत नाही. काही वेळेला आपण संकटातून बाहेर पडल्यावर असा विचार करतो की मी तर काही विशेष केले नाही, तरी पण मी या संकटातून कसा वाचलो, तर त्यामागे स्वामींचा अदृश्य हात असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचे गुप्त रक्षण काय असते आणि ते आपल्याला कसे लाभते. गुप्त रक्षण म्हणजे काय? तर गुप्त रक्षण म्हणजे स्वामी आपल्याला मदत करत असतात पण आपण ते ओळखू शकत नाही. इथे गुप्तरक्षण असे का म्हटलेले आहे? कारण स्वामींच्या गुप्तरक्षणाला जाणण्यासाठी श्रद्धा लागते. ज्याचे मन नित्य स्वामींमध्ये गुंतलेले असे त्यालाच हे सूक्ष्म संकेत समजतात. हे रक्षण सगळ्यांना मिळते पण त्याची जाणीव सगळ्यांना होत नाही, म्हणून त्याला गुप्त म्हटले जाते. स्वामींचे रक्षण गुप्त असते कारण माणूस अहंकाराने भरलेला असतो. जर कृपा थेट आणि मोठ्या स्वरूपात दिसली तर अहंपणा वाढतो आणि भक्ती नष्ट होते. गुप्त कृपा आपल्याला नम्र ठेवते आणि आपले सर्वस्व स्वामींवर सोपवायला शिकवते. भक्तामधली प्रामाणिक भक्ती टिकवण्यासाठी रक्षण हे गुप्त असते. संकट येण्याआधीच ते टाळतात. काही वेळेला आपल्याला एखाद्या चुकीच्या निर्णयापासून परावृत्त करतात किंवा एखाद्या अपघातापासून वाचवतात. हे इतके सहजतेने घडते की आपल्याला जाणवतही नाही की त्यामागे स्वामींचे गुप्त कृपाछत्र आहे. काही वेळेला आपण एखाद्या व्यक्तीशी व्यवहार करण्याचा विचार करत असतो, पण तो व्यवहार काही कारणाने जुळत नाही आणि आपल्याला नंतर समजते की तो व्यक्ती फसवणूक करणारा निघाला. या सर्व घटनांमध्ये स्वामींचे अदृश्य रक्षणच असते. स्वामींच्या गुप्त रक्षणामुळे आपले वाईट संगतीपासून संरक्षण होते. काही वेळेला आपण चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये जात असतो, ते आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम करू शकतात, पण अचानक आपले त्या लोकांशी नाते तुटते किंवा ते लोक दूर होतात. हे आपल्याला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी महाराजांचे गुप्त रक्षण असते. स्वामी कधीकधी आपल्याला अंतर्मनातूनही इशारा देतात, जसे की आपल्याला अचानक वाटते की हे काम करू नये किंवा या ठिकाणी जाऊ नये. हा जाणीवेचा क्षणही त्यांचे गुप्त मार्गदर्शन आणि रक्षणच असतो. हे स्वामींचे संकेत असतात. काही वेळेला एखादे काम काही कारणाने होत नाही, मग आपण निराश होतो, पण नंतर समजते की ते काम न झालेले चांगले होते. जसे की एखादी नोकरी न मिळाल्यामुळे दुःख होते, पण काही दिवसांनी दुसरी सुवर्णसंधी समोर येते. यामागे स्वामींचे नियोजनच असते. जेव्हा आपण मनापासून स्वामींचे नामस्मरण किंवा प्रार्थना करतो तेव्हा त्याचा अदृश्य प्रभाव आपल्याला संकटांपासून वाचवतो. आपण प्रार्थना केली आणि त्या दिवसात एखादी अडचण टळली, हे फक्त योगायोग नसतो, तर ते असते गुप्त रक्षणाचे फळ. स्वामी अनेक वेळेला दुसऱ्या व्यक्तींमार्फत आपल्याला मदत करतात. आपल्याला वाटते की कोणीतरी वेळेवर धावून आले किंवा सल्ला दिला, पण ती मदत त्या व्यक्तीच्या मनात निर्माण करण्यामागे स्वामींची कृपाछायाच असते. स्वामींचे रक्षण दिसत नाही, पण त्याचे परिणाम आपल्याला जाणवतात.
त्यामुळे एखादे काम जर चुकले, थांबले किंवा रद्द झाले तर लगेच नाराज होऊ नका. कदाचित त्यामागे स्वामींचे गुप्त रक्षणही असू शकते. ज्यांनी दीर्घकाळ स्वामींची सेवा, नामस्मरण आणि श्रद्धा टिकून ठेवली आहे त्यांना अनेक वेळेला असे वाटते की मी कुठल्या तरी अज्ञात संकटातून वाचलो आहे. हे अनुभव वेळोवेळी भक्तांना येतात. हे सगळे गुप्त रक्षणाचाच भाग आहे. काही वेळेला मनात विचार येतो की स्वामी नसते तर काय झाले असते. याने आपला स्वामींवरचा विश्वास घट्ट होतो. जे भक्त निरपेक्ष श्रद्धेने नामस्मरण करतात, जे अहंकार न ठेवता सेवा करतात, जे स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतात, जे संकटातही नामस्मरण सोडत नाहीत, जे स्वामींच्या इच्छेविरुद्ध चुकीचे वागणे टाळतात, त्या सर्वांना स्वामींचे हे गुप्त रक्षण आशीर्वाद स्वरूपामध्ये नक्कीच मिळते. स्वामींचे हे गुप्त रक्षण आपल्याला प्रत्येक क्षणी योग्य निर्णय घेण्यासाठी सूचनांद्वारे, स्वप्नांद्वारे, मनाच्या आवाजांद्वारे मार्गदर्शन करत असते. पण प्रश्न इतकाच की आपण त्या इशाऱ्यांना किती समजतो आणि त्यावर किती विश्वास ठेवतो. स्वामींचे रक्षण हे प्रकट स्वरूपात नाही तर अनुभवाने जाणवणारे गुप्त रक्षण असते. त्यासाठी आपल्या मनात श्रद्धा, सेवाभाव, नम्रता असावी आणि सतत नामस्मरण करणे आवश्यक आहे. स्वामींचे रक्षण हे प्रत्येक भक्ताच्या जीवनातील अदृश्य कवच आहे. स्वामींच्या या गुप्त रक्षणाचे महत्त्व आपल्याला फक्त खऱ्या भक्तीतूनच समजू शकते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.